हे बघा, विद्यार्थी मित्रांनो, भारत देशामध्ये आपल्याला, आपण लोकशाही शासन व्यवस्थेतले माणसं आहोत. लोकशाहीमध्ये जनता चालक, पालक आणि मालक असते. लोकशाहीमध्ये आपणच मालक आहोत. पण मालक केव्हा होतो आपण? ज्या दिवशी आपला मतदार यादीमध्ये आपलं नाव असेल. त्याच्यामुळं आपली सगळ्याची जबाबदारी आहे. आपलं ज्यांचं वय 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे त्यांनी मतदार यादीमध्ये आपलं नाव नोंदणी करावं.
गजमल सर. हो, गजमल सर.
हे जे आपलं इंटरनॅशनल युवक दिन आहे तो त्याचंच प्रतीक आहे. कारण युवक जोपर्यंत जागा होत नाही तोपर्यंत देश सबल होऊ शकत नाही. म्हणून देशाला जर वाचवायचं असेल तर आपण सक्षम सगळ्यांनी मतदार यादीमध्ये नोंद करायची. पण आपण तर करायचंच करायचं, परंतु जे आपले अज्ञानी आहेत, आजूबाजूचे गावातले लोक आहेत किंवा अशिक्षित लोक आहेत, त्यांना सुद्धा मतदानाचं महत्त्व सांगायचं. आणि ही एक नितीन महाविद्यालयाची एक काय म्हणायचं बाप्पा आपण ह्याला एक चळवळ आहे, अशी आपण या ठिकाणी जाहीर करू आणि आपण सगळ्यांनी सहभाग घ्यावा. महाविद्यालयाचे आजचे प्रभारी प्राचार्य आदरणीय Samale sir, professor doctor Potre sir, Gajmal sir, Khedekar sir, आमचे बाप्पा माजी कार्यक्रमाधिकारी ज्यांनी विद्यापीठामध्ये नाव गाजवलेलं आहे ह्याच्यामध्ये मतदार जनजागृतीमध्ये सगळ्यांचं, मॅडमचं, ह्यांचं सगळ्यांचं सहकार्य मिळालं, आपल्यांचंही सगळ्यांचं सहकार्य मिळालं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. चला.